नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वड्यांची भाजी. यालाच आपण सांडग्यांची भाजी असेही म्हणतो. त्यासाठी मी इथे काही सांडगे घेतलेले आहे. हे सांडगे मिक्स डाळींचे घेतलेले आहेत मी. त्यासाठी काही थोडा कांदा चिरून घेतलेला आहे, लसूणची पेस्ट करून घेतली आहे. सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये हे सांडग्यांना छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याला असं तीन ते चार मिनिटांसाठी परतून घ्यायचं, जेणेकरून ते छान असे खुसखुशीत होतात. आता तुम्ही बघू शकता आपले सांडगे हे लालसर झालेले आहेत. त्याला आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण आता वड्यांची भाजी करणार आहोत. तेलामध्ये आपण जिरा आणि मोहरी घालून घेणार आहोत. जिरे आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण हा ठेचून घेतलेला लसूण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यालाही चांगला परतून घेणार आहोत. लसूण परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत आणि कांद्यालाही परतून घेणार आहोत. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता हा मी माझ्या घरी लावलेल्या झाडाचा घेत आहे आणि तो टाकून घेणार आहोत. त्याला मी आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मग तो कढीपत्ता आपण ह्या परतलेल्या कांद्यामध्ये टाकून घेऊया. आता आपलं हे छानपैकी परतून झालेले आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. सर्वात आधी थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहोत. त्यानंतर हा घरगुती गरम मसाला घालून घेणार आहोत. तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकतात किंवा फक्त लाल तिखट टाकली तरीही चालेल. थोडीशी हळद टाकून घेणार आहोत आणि आता याला आपण छान मिक्स करून परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये प परतून घेतलेले सांडगे घालून घेणार आहोत. त्यांनाही छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. हे चांगलं परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि त्याला छान असं उकळून घेणार आहोत, जेणेकरून आपले सांडगे हे छानपैकी शिजतील. आता आपण त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. आता आपण याला दहा मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत.
दहा मिनटं झालेले आहे. आपले सांडगे छान प्रकारे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली ही सांडग्यांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.